बघा तर मैत्रिणींनो, मी इथं तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करताना आपण कशा पद्धतीनं कटिंग करायचं, समोरच्या भागामध्ये उंचीमध्ये अंतर जे आहे ते किती वाढवून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा अर्धा इंच घ्यायचं, ते अंतर वाढवून घेतलेलं फक्त समोरच्या भागासाठी असतं की पाठीमागच्या भागाचं असतं. हा जो टक्स आहे आडवा आणि उभा टक्स किती इंचावरती घ्यायचा, हे टक्सचं मार्किंग कसं करायचं, प्रिन्सेस कटला व्यवस्थित आकार कसा द्यायचा जेणेकरून आपला कटोरीसारखा पप आला पाहिजे. त्यानंतर हे टक्स घेतल्यामुळं इकडच्या बाजूला अंतर कसं आणि किती वाढवायचं हेही सांगणार आहे. त्याचबरोबर हा प्रिन्सेसचा आकार आहे तो डायरेक्ट मुंड्याच्या कोपऱ्यामध्ये न घेता अलीकडं का घ्यायचा, अशा सर्व प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला ह्या भागामध्ये सांगणार आहे. आणि वाढवलेलं अर्धा इंच अंतर आहे ते कमी कसं करायचं, हे क्रॉस मार्किंग कसं करायचं, हे पूर्ण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करताना एकही अडचण येणार नाही. सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सांगितल्याप्रमाणे उंचीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा इंच मिक्स फक्त पाठीमागच्या भागासाठी नाही तर फक्त ते समोरच्या भागासाठी आहे, हे लक्षात ठेवायचं. योगपट्टीचा ब्लाऊज असेल प्रिन्सेस कटचा तर एक इंच घ्या, बिगर योगपट्टीचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्या. तर इथं आपली तयार ब्लाऊजची उंची साडेतेरा इंच आहे. एक इंच मिक्स केलं साडे चौदा इंच आणि अर्धा इंच प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे म्हणून म्हणजे पंधरा इंच इथं आपण उंची घेतलेली आहे. बघू शकता बरोबर पंधरा इंच उंची इथं घेतलेली आहे. पंधरा इंच उंची घेतल्याच्या नंतर आता आपल्याला गळा रुंदी आहे ती कटोरी ब्लाऊजच घ्यायचं आहे. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा ते आहे ते आपल्याला कटोरी ब्लाऊजच घ्यायचं आहे, म्हणजे अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. शोल्डर आहे ते आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. आता समोरील गळा घ्यायचा आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तयार गळा आपला सहा इंच आहे, अर्धा इंच मार्जिन साडेसहा इंच इथं घ्यायचं आहे आपल्याला. साडेसहा इंचाला एक मार्किंग केलं. साडेसहा इंचाला मार्किंग केल्यानंतर वरती अडीच इंच गळा रुंदी घेतली. खाली ही गळा गळा रुंदी अडीच इंच आहे का बघून मगच मार्किंग करायचं. आता अडीच इंच गळा रुंदी घेतल्यानंतर आता आपण हे पट्टीनं मार्क करून घ्यायचं आहे. ग बस. आता इथं आपण बॉक्स तयार केलेला आहे. समोरील गळ्याला इथं गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
समोरच्या गळ्याला गोलाकार झाल्यानंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आहे आपला सहा इंच, वरती तीन इंच शोल्डर घेतलं, खालीही शोल्डर तीन इंच आहे का बघून मग मार्किंग करायचं. हे पट्टीनं मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन टाकायचा आहे. नऊ इंच छातीचा चौथा भाग, दीड इंच मार्जिन, हे पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हेच माप आपल्याला खाली टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन नऊ आणि दीड इंच मार्जिन, हे दीड इंच मार्जिन आपलं. कमरेचं माप नाही काढलं तरी चालतं, आपला ब्लाऊज बरोबर येतो फिटिंगमध्ये. मी कुठल्याही ब्लाऊजला कमरेचं माप नाही काढत तरी ब्लाऊज आपले फिटिंगमध्ये परफेक्ट येतात. बघा आता हे तयार झालेलं आहे. आता मुंडेचे आकार द्यायचे आहेत. आता पाठीमागचा समोरचा मुंडा प्रिन्सेस कटला पण सेम द्यायचा, म्हणजे एक इंचावरती आणि दीड इंचावरती. सुरुवातीला दीड इंचावरती टेप धरायचा आहे आणि मग एक इंचावरती धरायचा आहे. आता बघा आकार देण्यासाठी आता आपल्याला हा एक आकार दिला आणि अशा पद्धतीने मुंडेचे दोन आकार देऊन झालेले आहेत. आता मुंडेचे आकार दिल्यानंतर इथं आपल्याला योगपट्टी काढायची नाही, तर बघा आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरचा मध्य काढायचा आहे किंवा चार इंच या बाजूनी घ्यायचा आहे. आडवा आणि उभा टक्स आपल्याला चार इंचाचा घ्यायचा आहे. जेवढा टक्स तुमचा आडवा असेल तेवढाच तुम्हाला उभा टक्स घ्यायचा आहे. हे प्रिन्स कट ब्लाऊजला कटिंग करताना नेहमी पॉईंट लक्षात ठेवायचा. आडवा जितका टक्स असेल तितकाच उभा टक्स घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही आडवा साडेतीन घेतला तर उभाही साडेतीन पाहिजे, आडवा साडेचार इंचाचा घेतला तर उभा साडेचार इंचाचाच पाहिजे. साईजनुसार आपला हा आडवा आणि उभा टक्स बदलतो. आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण आडवा आणि उभा टक्स चार इंचाचा घेतला आहे. तर चार इंचाचा टक्स घेतल्यानंतर आता आपल्याला बघा त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे, दीड इंच घ्यायचं आहे त्याच्या पुढे आपल्याला. त्याच्या पुढे दीड इंच घेतल्यानंतर वरती लगेच परत एकदा दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंच घेतल्यानंतर आता आपल्याला बघा आता आकार कसा द्यायचा, हा पेपर जो आहे तो आपल्याकडं करून घ्यायचा आणि सुरुवातीला आपल्याला हे इथपर्यंत असं जायचं आहे आणि हे अशा पद्धतीनं हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. बरोबर इथं कोपऱ्यामध्ये जायचं नाही, कोपऱ्यामध्ये गेल्यामुळं आपल्याला व्यवस्थित आपलं तयार होत नाही आणि हे जे आहे ते असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्तही खोलगट आकार द्यायचा नाही, पोप व्यवस्थित येत नाही आपला. हे अशा पद्धतीनं हा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण बघा इथं हा असा आकार देऊन घेतलेला आहे. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे, म्हणजे इथं आपण हा टक्स आहे आपला, हा टक्स आपण कट करत असतो. हे जे आहे ते आपलं टक्स आहे. हा जो आहे तो आपला टक्स आहे, प्रिन्सेसचा टक्स आहे आपला. हा टक्स घेतल्यामुळं आता हा आपला टक्स कितीचा घेतला आपण, बरोबर दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे आपण. हा टक्स दीड इंचाचा घेतला तर आता आपल्याला हा कपडा इथं दीड इंचाचा टक्स घेतल्यामुळं इथं कपडा कमी होणार, त्यासाठी आपल्याला इकडं दीड इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. आणि इथं शिलाई केली पाव पाव इंच तर इथं अर्धा इंच कमी होणार, इथं दीड इंच कमी होणार. त्यासाठी आपल्याला इथं दीड इंच घ्यायचं आहे ह्या टक्ससाठी आणि वरती आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. हे क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं एकदा. आता हे जे आहे ते मार्जिन आहे आपलं, एक्स्ट्राचं मार्जिन आहे. हे प्रत्येक ब्लाऊजला घ्यावंच लागतं. हा नाही घेतलं तर मग तुमचा ब्लाऊज फिटिंगमध्ये बिलकुल बरोबर येणार नाही, ब्लाऊजची फिटिंग चुकणार, म्हणजे समोरच्या बाजूला तुमचं ब्लाऊज फिटिंगसाठी जो कापड आहे ते कमी पडणार. त्यामुळं हे असं आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचंच आहे, नक्की घ्यायचं आहे, म्हणजे शंभर टक्के एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. मार्जिन नाही घेतलं तर एक्स्ट्रा मार्जिन नाही घेतलं तर ब्लाऊज आपला फिटिंगमध्ये कमी पडेल, त्यामुळे एक्स्ट्रा मार्जिन घ्यायला विसरायचं नाही. अशा पद्धतीनं तुम्ही हे एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. हे इथं घेतल्यामुळं आपण हे इथं घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजला आकार द्यायचा आहे. हा आकारही बघू शकता, एकदम व्यवस्थित कटोरीसारखा आपला गोल शेप आलेला आहे. आता बघा एक्स्ट्रा अर्धा इंच घेतलेल्याचं काय करायचं आपण, एक्स्ट्रा जे अर्धा इंच घेतलेलं आपण आणि आपण सांगितलेलं की फक्त समोरच्या भागासाठी आहे, तर समोरच्या भागासाठी अर्धा इंचाला इथं मार्किंग करायचं. परत इथल्या बाजूलाही अर्धा इंचाला मार्किंग करायचं आणि इथून इथं क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे. क्रॉस इकडं काहीच नाही आणि इकडं अर्धा इंच असं क्रॉस पट्टी धरायची आणि इकडं असं फक्त हे अंतर आपण टक्ससाठी घेतलेलं आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा. हे बघा, हे असं हे असं आपण हे जे आहे ते आपण कट करणार आहोत. आता हे अंतर आहे ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. जे मी मार्किंग करत आहे आता ते आपल्याला समोरच्या भागातून कट करायचं आहे आणि उंचीमधून पाठीमागच्या भागातूनही कट करायचं आहे. जसं मार्किंग केलेलं आहे तसं आपल्याला ते अंतर कट क्रॉस जे अंतर आहे ते कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित येईल. हे अंतर वाढवलेलं जे आहे अर्धा इंच उंचीमधलं ते फक्त आपण समोरच्या टक्ससाठी वाढवलेलं आहे, ह्या टक्ससाठी, कारण टक्स आपला परफेक्ट यावा. टक्स घेतल्यामुळं असं उभार येऊ नये. खाली अर्धा इंच उंची जर असेल तर तिथं उभार येणार नाही, म्हणून हे अंतर आपण वाढवून घेतलेलं आहे. तर बघा व्यवस्थित असं समजावून सांगितलेलं आहे तुम्हाला. कुठल्याही साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज असू द्या, सेम पद्धतीनं कटिंग करा, म्हणजे तुम्हाला कटिंग करताना काही अडचणी येणार नाहीत. कुठल्याही साईजचा प्रिन्स कट ब्लाऊजचं असंच कटिंग करायचं, म्हणजे तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल. आता हे झालेलं आहे, आता आपण हे कट करूया. आता कट करताना आता आपल्याला काय करायचं आहे, हे एक्स्ट्रा कट करायचं नाही, कारण हे एक्स्ट्रा पाठीमागच्या भागातून कट करायचं आहे. एक्स्ट्रा मार्जिन, हे एक्स्ट्राचं मार्जिन आणि उंचीमधला अर्धा इंच जे आहे ते पाठीमागच्या भागातून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे कट करूयात अगोदर आपण. सुरुवातीला दीड इंचाचा मुंडा कट करायचा.
बघा, मी इथं तुम्हाला सहज सोपं कटिंग करून दाखवलेलं आहे. आणि बऱ्याच कमेंट आहेत की प्रिन्सेसचं दाखवा, बोट नेकचं दाखवा आणि परत फोर टक्सचं दाखवा. आपल्या चॅनलवरती जास्तीत जास्त कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत, कारण त्याच व्हिडिओना जास्त प्रसि प्रतिसाद मिळतो. ज्या व्हिडिओला जास्त प्रतिसाद मिळतो तेच व्हिडिओ मी अपलोड करत असते. तुम्हाला जर दुसरे कुठले व्हिडिओ हवे असतील तर जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे मी ते व्हिडिओ तुम्हाला अपलोड करून देईन. आता गळा रुंदीला कट मारायचा आणि दोन्ही पार्ट सेपरेट करून घ्यायचे. आता हे कट झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवू. साईडला ठेवल्यानंतर आता समोरचा गळा सुरुवातीला कट करायचा.
मोठं वाटले.
आता एक इंचाचा मुंडा कट करायला विसरायचा नाही.
कुठे कट कर, हे कर, हे कुठे कट कर.
हात काढ.
हां हां ठीक. हम्म. हं?
काय कपलाच
कटोरी कटोरी घालायचं ना मम्मी? साईडला का?
साईडला सर.
हम्म, बरं.
आता आपल्याला हे कट करायचं आहे. हे अर्धा इंच जे आहे ना आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे अगोदर.
हम्म.
हे इथपर्यंत असं कट करायचं, जसं मार्किंग आहे तसं कट करायचं क्रॉसमध्ये. ठीक आहे, जसं आहे ना तसंच कट करून घ्यायचं आहे. कपरे
हा हम्म. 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 हा फाडली.
आता बघा हे कट झालेलं आहे आपलं. कट झाल्यानंतर आता आपण हे कसं कट करायचं, हा वरचा टक्स आहे चार इंचाचा, तिथपर्यंत कट करायचं. त्यानंतर हे दीड इंचाला कट करायचं आणि हे जे आहे ते असं बघू शकता कटोरीसारखं प्रिन्सेसची कटोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं जर ब्लाऊज केला तर बिघडण्याची शक्यताच येत नाही, म्हणजे ब्लाऊज बिघडणारच नाही आपला. आता आपण पाठीमागचा भाग बघूया. आता सुरुवातीला पाठीमागच्या भागातून अर्धा इंच उंची कंपल्सरी कट करून घ्यायची आहे, म्हणजे प्रत्येक ब्लाऊजमधून ती कमी करून घ्यायची आहे अर्धा इंच उंची.
बघा अर्धा इंच उंची आपण कमी करून घेऊ आणि हे कट करू. हे विसरायचं नाही, नाहीतर मग पाठीमागचा भाग आपला जास्तीचा होतो, त्यामुळे पाठीमागच्या भागातली उंची कमी करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर मार्जिनही मिक्स कट करायला विसरायचं नाही. मार्जिन आपण एक्स्ट्रा घेतलेलं ना समोरच्या बाजूमध्ये टक्सचं, दीड इंच खालच्या बाजूला, वरती अर्धा इंच, हे हे आपण क्रॉस कट करायचं आहे, कारण खाली दीड आहे, वरती अर्धा इंच आहे. आता बघा आपलं हे सरळ झालं, हे झालं. आता आपल्याला पाठीमागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे. पाठीमागचा गळा तुमचा जेवढा असेल तेवढा तुम्ही घ्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार. पाठीमागचा गळा आपला तयार आठ आहे, अर्धा इंच मार्जिन, साडेआठ इंच, अडीच इंच गळा रुंदी घ्यायची. आता चौकोन असेल तर चौकोनी ठेवा, नसेल तर मग गोलाकार द्या, हवा तो आकार द्या. इथं मी चौकोनीच ठेवते आणि हे कट करून घेऊया. चला तर बघा पूर्ण कटिंग झालेली आहे. भाई कटिंग मी व्हिडिओ सेपरेट अपलोड करेन, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळं भाई कटिंगचा व्हिडिओ आपण सेपरेट अपलोड करूया. हा व्हिडिओ कसा वाटला, अशाच प्रकारचे कुठले व्हिडिओ पाहिजे असेल तेही नक्की सांगा. यामध्ये काय प्रश्न असतील ते नक्की विचारा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.